नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर दादा, तुम्ही म्हणता ते तुम्ही कामाला जाताना इकडे येत जाता येताना इकडं तिकडं असे व्हिडिओ बनवत जा. हो, मला रस्त्यावरती व्हिडिओ बनवायला आवडत नाही. तो रस्त्याने चालताना बाहेर कुठं नाही आवडत मला इकडं तिकडं जाताना व्हिडिओ बनवायला. मला पण नाही आवडत आणि दाजींना पण नाही आवडत. तुमचं दाजी म्हणतात घरी काय व्हिडिओ बनवायचे ते घरी बनव, मी सोबत असेल तर तू रस्त्याने व्हिडिओ बनवू शकते, पण एकटी मी रस्त्याने चालता चालता व्हिडिओ बनवणं तुमच्या दाजीला नाही आवडत. हां, मग दाजीचं पण ऐकलं पाहिजे ना. नाही ऐकलं तर मला म्हणते तुमचं सोशल मीडिया बंदच करून टाकतो. त्यांच्या मनाविरुद्ध नाही वागू शकत, खरं आहे की नाही? त्यांचं तर ऐकायच पाहिजे ना. आणि मोठ्या मुलाला पण नाही आवडत जास्त रस्त्याने चालताना व्हिडिओ बनवलं तर. कधीतरी एखादा बनवलं तर मी त्यांना पहिले विचारते की हा व्हिडिओ मी टाकू का म्हणून, दाखवते त्यांना, ऐकवते. ते टाक म्हणले तर टाकायचं, हां, नाही तर नाही. दाजींना आवडत नाही ते रस्त्यावर चालताना कॅमेरा धरून रस्त्याने व्हिडिओ बनवायचे. मी घरी असली घरात दिवसभर व्हिडिओ बनवत बसतो, काही म्हणणार नाहीत ते. घरात काय नाही म्हणणार, दारात बस, घरात बस, काम सोडून व्हिडिओ बनवत बसते, काहीच नाही म्हणणार घरात मला. दोघं पण, मोठा मुलगा पण आणि दाजी पण. पण बाहेर व्हिडिओ बनवलं की थोडेसे असे जास्त काय बोलत नाही, थोडेसे नाराज गप्प होते, थोडेसे नाराज होते. याचा अर्थ त्यांना बाहेर व्हिडिओ बनवलेला आवडत नाही, म्हणून मी रस्त्याने चालता चालता व्हिडिओ बनवत नाही. त्यांना नाही आवडत तर कशाला बनवायचं ना आपण? जे आवडतं तेच करायचं ना, नाही आवडत त्या गोष्टी कशाला करायच्या? फुकट भांडण बिंडण व्हायचं, वादविवाद व्हायचं, फुकट राग यायचं परत त्यांना. तिला सोशल मीडियावर ऐक म्हणलं तर ऐकत नाही, बंद कर म्हणलं कुठं डोक्याला ताण करीत बसायचं, कुठं शांत वातावरण आहे तर कुठं आग लावून बसायचं घरामध्ये बिनकामाने. आणि ते भांडण म्हणलं ना घरामध्ये माझं डोकं लय आउट होतं. मग शांत वातावरण आहे ते बरं आहे. नाही म्हणजे काय काय जणांना तुमच्या रोजचे घरातलेच व्हिडिओ आहेत, नाही तर आवडत कोणाला, जाऊ दे हो, जसे आहे तसे बघायचे असतात. अजून काही काही लेडीजचे भरपूर छान छान व्हिडिओ आहेत ना, की बाहेर रस्त्यावरती, गार्डनमध्ये, इकडं तिकडं. त्यातून एक दोन व्हिडिओ साधे असले तर काय फरक पडतो? नाही, दाजीच्या मनाविरुद्ध नाही जाऊ शकत मी. दाजींना नाही आवडत जास्त नाही.
जास्त असं नाही, कसे पण त्यांच्या मनासारखेच व्हिडिओ बनवलं तरी त्यांच्या मनासारखेच व्हिडिओ बनले पाहिजेत. आता जे पण मी हा व्हिडिओ बनवते ना, तो व्हिडिओ बनवल्यावर दाजीला पहिला ऐकायला लावणार, दाजी बघणार पहिला, ऐकणार आणि मग व्हिडिओ टाक म्हणणार. हां, कुठं चुकीचं असेल ना, तर एक दोन जरी शब्द चुकीचे निघले ना तरी डिलीट मारायला लागतो मला. हां, की जेणेकरून आपल्या तोंडातून कोणाला काही वाईट बोलणं निघलं आहे का, की कोणाबद्दल व्हिडिओ बनवला आहे का, कोणाला काय बोलले का, ते सगळं दाजी ऐकतात पहिलं, मग व्हिडिओ टाक म्हणतात. पण नाही, तुम्हाला माहिती आहे मी कोणाबद्दल काही बोलतच नाही. ते माझं माझंच रडगाणं असतं, माझ्याबद्दलच माझे व्हिडिओ असतात. कोणाला काय बोलणं नको, कोणाला काय म्हणणं नको, काय बोलायचं कोणाला, बिनकामाने भांडणाचं मुळं घ्यायचं कशाला, दुसऱ्याला बोलत बसायचं ना आपल्या घरामध्ये भांडण लावत बसायचं कशाला, नाही ते धंदे करत बसायचं. जे आहे ते आहे, आपल्याला जेवढं बोलायचं येतं तेवढं बोलायचं, बाकीचं पंचायती कशाला करत बसायचं. तुम्ही घरातल्या काय सांगत नाहीत, घरातलं काय दाखवत नाही, तर काय घरातलं काय सांगायचं आणि काय दाखवायचं. हां, तुमच्या घरात तेच माझ्या घरामध्ये. हां, एक तुमची कशी फॅमिली आहे तशीच माझी फॅमिली आहे. हां, मग घरातले भांडण तंडण झालेलं दाखवायचं का? भांडण तर सगळ्याच्याच घरात होतं, असं थोडी आहे, तुमच्या पण घरात होतं ना, प्रत्येकाच्याच घरात आहे भांडण तंडण. कोणाच्या घरात असं नाही की कोणाच्या घरात भांडण नाही म्हणून. आणि ते भांडण तंडण झालेलं काय सांगायचं आणि काय दाखवायचं, ते जास्त टेन्शन येतं. परत खाली कमेंट येणार, हां, त्याचा उल्लेख करून सांगायचा, मग त्या कमेंटचं परत उत्तर द्यायचं, नाही असं नव्हतं झालं, असं झालं होतं. हे झंझटी करीतच बसायला नको ना. जे आहे ते आपलं साधनच सोपं. हां, मान्य आहे मला नाही जास्त बोलता येत, हां, जास्त इकडचे तिकडचे कुठाने नाही सांगता येत मला, भीती वाटते इकडचे तिकडचं भांडण, कोणाबद्दल बोलायचं, कोणाचं नाव घ्यायचं. रोशनचं काय नाही, बिंदास बनवतो, पण थोडं रस्त्याने चालताना बनवतो, त्याचं काय नाही, तो बिंदास आहे एकदम, त्याला काय अडचण नाही. हां, पण अनुरागला, माझ्या मोठ्या मुलाचं नाव अनुराग आहे, अनुरागला नाही आवडत जास्त.